कळवण तालुक्यातील प्राथमिक आणि माध्यमिक आश्रमशाळा पिंपळे बुद्रुक येथे मालेगाव कापड असोसिएशनच्या वतीनं विविध शालेय साहित्याचं वाटप जिल्हा परिषद शाळा पिंपळे बुद्रुक, धुमंदर, सुपले अशा दुर्गम भागातील गावांना आणि शाळाला आपला एक हात मदतीचा दिलाय. शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप देखील करण्यात आलंय. त्यामुळे लहान चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संजय सोनने हे होते, तर मालेगाव कापड असोसिएशनचे अध्यक्ष संजय फतनानी, सेक्रेटरी अभिषेक भावसार, सदस्य रुपेश खैरनार, बापू नवलकर, उमेश सोनवणे, दिनेश मोरे, सुरेश पाटील, राष्ट्रीय विश्वगामी पत्रकार संघाचे उत्तर MAHARASHTRA अध्यक्ष रुपेश वराडे, पिंपळा ग्रामपंचायतीचे सरपंच रमेश बागुल, सुपले ग्रामपंचायतीचे सरपंच रघु महाजन, आदिवासी शक्तीसेना अध्यक्ष सुदाम भोये, आर पी I अध्यक्ष सुनील पवार आदी मान्यवर उपस्थित होते. प्रतिनिधी अनिल पवार, N T V news Marathi, Kalwan, Nashik.